मे दोन हजार सहा मध्ये भाजप नेते प्रमोद महाजन यांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्यानंतर त्यांचे जीवाभावाचे सहकारी गोपीनाथराव मुंडे भाजप पक्षामध्ये एकाकी पडले. पक्षातील मुंडे विरोधी गट त्यांच्यावर वरचढ ठरायला लागला. अशातच दोन हजार नऊ साली nitin gadkari यांची भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. लगोलग त्यांनी पक्ष संघटनेत आपली माणसं पेरायला सुरुवात केल्याचा आरोप गडकरींवर झाला. असंही बोललं जातं की गोपीनाथराव मुंडे यांच्या सांगण्यानुसार संघटनेत नियुक्त्याच होत नव्हत्या. पक्षांतर्गतच गडकरी गट आणि मुंडे गट असा संघर्ष निर्माण झाला होता. त्यामुळेच गोपीनाथराव मुंडे भाजप पक्षातील काही आमदार घेऊन विलासराव देशमुख यांच्या मदतीने काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार होते, अशी चर्चा आजही होते. भाजप पक्षात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या मुंडे विरुद्ध गडकरी असा सामना अनेक वर्ष बघायला मिळाला. जून दोन हजार चौदा ला दिल्ली येथे जेव्हा गोपीनाथराव मुंडे यांचं अपघाती निधन झालं तेव्हा घातपात असल्याचा संशय व्यक्त करत पक्षातील आपला स्पर्धक संपवण्यासाठी यात गडकरींचा तर हात नसावा अशी देखील चर्चा मुंडे समर्थकांमध्ये बरेच दिवस चालू होती. यावरून आपण समजू शकतो की भाजप पक्षात मुंडे विरुद्ध गडकरी हा किती टोकाचा वाद असावा. परंतु एका कार्यक्रमात मुंडेंच्या आठवणींना उजाळा देताना nitin gadkari यांनी आपण गोपीनाथरावांच्या पाया पडलो होतो अशी आठवण सांगितली. नेमका तो किस्सा काय होता, गडकरी मुंडेंच्या पाया का पडले होते, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. मार्च दोन हजार तेवीस ला नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे या ठिकाणी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात बोलताना गडकरींनी gopinath munde यांच्यासोबतच्या अनेक आठवणींना उजाळा दिला होता. तेव्हा ते भाषणात म्हणाले होते, राजकारणामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं असे माझे नेते आणि मार्गदर्शक म्हणून कुणी होते तर ते गोपीनाथराव मुंडे होते आणि याचा मला सार्थ अभिमान आहे. यातील एक मोठी गमतीदार घटना म्हणजे मी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष झालो तेव्हा इंदोरमध्ये मोठा कार्यक्रम झाला. त्या व्यासपीठावर सगळे नेते बसले होते, अनेक मोठमोठे नेते बसले होते. मी अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर खाली वाकून पाया पडून फक्त दोनच व्यक्तींना नमस्कार केला. त्यातले एक लालकृष्ण अडवाणी होते तर दुसरे एक गोपीनाथराव मुंडे. त्यावर गोपीनाथराव मुंडेंनी विचारलं की नितीन, तू मला खाली वाकून नमस्कार कशाला करतोय? अरे आता तू अध्यक्ष झाला. तेव्हा त्यांना मी सांगितलं, जरी अध्यक्ष झालो तरी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात तुमच्याच नेतृत्वाखाली केली आणि मी कुठेही गेलो तरी तुम्ही माझे नेतेच आहात. भाषणात गडकरींनी मुंडेबद्दल अजून एक आठवण सांगितली की गोपीनाथरावांनी एका घटनेमध्ये मला मोठं समर्थन दिलं, ज्यामुळे वीस हजार कोटी रुपये वाचले होते. एकोणीसशे पंच्याण्णव ला भाजप शिवसेना युतीचं सरकार सत्तेवर आलं.
त्यावेळी गडकरी मंत्रिमंडळाच्या दुसऱ्या विस्तारात मंत्री झाले होते. तत्कालीन उपमुख्यमंत्री गोपीनाथराव मुंडे यांनी त्यावेळी गडकरींना बांधकाम विभागाची जबाबदारी दिली होती. पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे करण्यासाठी तेव्हा तीन हजार सहाशे कोटी रुपयांचं रिलायन्स टेंडर आलं होतं. तेव्हा गडकरी गोपीनाथरावांकडे गेले आणि म्हणाले, या रस्त्याचे टेंडर खूप जास्त आहे, हे दिलं तर आपल्यावर टीका होईल, त्यामुळे हे टेंडर आहे ते रिजेक्ट करून नवीन टेंडर काढलं पाहिजे. तेव्हा त्यांनी माझ्याकडची सर्व कागदपत्र लगेच तपासली आणि सांगितलं की मी तुझ्या पाठीमागे उभा आहे, काळजी करू नकोस. त्यानंतर आम्ही तेवढं मोठं ते टेंडर रिजेक्ट केलं आणि तीन हजार सहाशे कोटींचं काम सोळाशे कोटी रुपयात झालं, ज्यामुळे तेव्हा आजच्या काळातील वीस हजार कोटी रुपये वाचले होते. गोपीनाथरावांच्या मनामध्ये शेतकरी, शेतमजूर, कामगार, दलित, पीडित, शोषित यांच्याबद्दल मनापासून संवेदनशीलता होती. गोपीनाथराव समाजातील सर्व घटकांच्या विकासाकरता समर्पित भावनेनं काम करणारा एक योद्धा होते. प्रमोद महाजन आणि gopinath munde यांनी भारतीय जनता पार्टीला जनतेची पार्टी बनवली. गोपीनाथरावांचं कार्य, कर्तृत्व आणि नेतृत्व हे विलक्षण प्रभावी होतं. रात्री बारा एक वाजता कुणी कार्यकर्ता भेटायला आला तरी गोपीनाथराव त्यांना आवर्जून भेटायचे. दिवसभर कितीही थकलेले असले तरी शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय, त्यांच्या पाठीवरून हात फिरवल्याशिवाय गोपीनाथराव कधी थांबले नाही. हा त्यांचा संवेदनशील स्वभाव मी जवळून पाहिल्याचं nitin gadkari सांगतात. गोपीनाथराव मुंडे आणि nitin gadkari यांच्यामध्ये त्या काळात पक्षांतर्गत चढाओढ असली तरी एकमेकांबद्दल त्यांना किती आपुलकी होती हेच यावरून अधोरेखित होतं. आपापसात मतभेद असले तरी कधी त्यांचे मनभेद झाले नाहीत. सुसंस्कृत राजकारणाचा तो एक सुवर्ण टप्पा होता. असो, गोपीनाथराव मुंडेंसोबतचा गडकरींनी सांगितलेला किस्सा किंवा त्यांच्या आठवणी तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.